नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आठ नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची पहिली घडामोड. हरियाणा वन विभाग आणि यू एस ए I डीने टी ओ एफ I कार्यक्रम सुरू केला. हरियाणा वन विभाग आणि U S Agency for International डेव्हलपमेंटने राज्यात Trees Outside Forest in India T O F I हा कार्यक्रम सुरू केला आहे. भारतातील जंगलाबाहेरील झाडे कार्यक्रम कार्बन जप्ती वाढवेल, स्थानिक समुदायांना समर्थन देईल आणि शेतीची हवामान लवचिकता मजबूत करेल. हा उपक्रम शेतकरी, कंपन्या आणि इतर खाजगी संस्थांना एकत्र आणून राज्यातील पारंपरिक जंगलाबाहेर वृक्षाच्छादनाचा झपाट्याने विस्तार करेल. पुढील घडामोड, रायझिंग सन वॉटर फेस्ट दोन हजार बावीसचा समारोप मेघालयातील उमियम लेक येथे भव्य समारोप समारंभाने झाला. रायझिंग सन वॉटर फेस्ट दोन हजार बावीस हा तीन दिवसांचा वॉटर स्पोर्ट होता आणि तो तीन ते पाच नोव्हेंबर दोन हजार बावीस दरम्यान आयोजित करण्यात आला होता. रायझिंग सन वॉटर फेस्ट दोन हजार बावीसचा उद्देश ईशान्येतील क्रीडाप्रेमी तरुणांना रोईंग आणि सेलिंग यांसारख्या जलक्रीडा प्रकारात प्रोत्साहित करण्याचा उद्देश होता. ईशान्येकडील पर्यटनाला चालना देण्याचेही या फेस्टचे उद्दिष्ट होते. पुढील घडामोड, प्रोफेसर किशोर कुमार बसा यांची राष्ट्रीय स्मारक प्राधिकरणचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारत सरकारच्या सांस्कृतिक विभागाने या संदर्भात अधिकृत अधिसूचना जारी केली आहे. त्यांचा कार्यकाळ तीन वर्षांचा असेल. बासा हे बारीपाडा येथील महाराजा श्रीरामचंद्र भांजदेव विद्यापीठाचे कुलगुरू आहेत आणि भारतीय नॅशनल कॉन्फेडरेशन आणि अकॅडमी ऑफ अँथ्रोपोलॉजिस्टचे अध्यक्ष देखील आहेत. पुढील घडामोड, भारतीय पुरुष स्क्वॅश संघाने आशियाई स्क्वॅश सांघिक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले. सौरव घोषालच्या नेतृत्वाखालील भारतीय पुरुष संघाने आशियाई स्क्वॅश सांघिक स्पर्धेत अंतिम फेरीत कुवेतचा दोन शून्य असा पराभव करून पहिले सुवर्णपदक जिंकले. रमित टंडनने अली अरामेझीवर सरळ गेममध्ये विजय मिळवत भारताला आघाडी मिळवून दिल्यानंतर स्टार खेळाडू घोषालने विजयावर शिक्कामोर्तब केले. त्यानंतर घोषालने अम्मर अल्तामिमीचा अकरा नऊ, अकरा दोन, अकरा तीन असा पराभव करून संघाला अजेय आघाडी मिळवून दिली आहे. पुढील घडामोड, सात नोव्हेंबर रोजी नवी दिल्लीत लष्कराच्या कमांडर्सची परिषद सुरू झाली. उदयोन्मुख सुरक्षा आणि प्रशासकीय पैलूंवर विचारमंथन करण्यासाठी आणि भारतीय लष्कराच्या भविष्यातील वाटचालीची आखणी करण्यासाठी सात नोव्हेंबर रोजी लष्करी कमांडर्सची परिषद नवी दिल्लीत सुरू झाली. हा एक सर्वोच्चस्तरीय द्विवार्षिक कार्यक्रम आहे जो दर सहा महिन्यातून एकदा होतो. तसेच वैचारिक पातळीवरील विचारविमर्शांसाठी आणि भारतीय सैन्यासाठी महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय घेण्याचे हे एक संस्थात्मक व्यासपीठ आहे.
पुढील घडामोड, दोन हजार पंधरा ते दोन हजार बावीस या आठ वर्षातील हे वर्ष सर्वात उष्ण वर्ष असण्याची शक्यता आहे. दोन हजार बावीसमध्ये जागतिक सरासरी तापमान पूर्व औद्योगिक सरासरीपेक्षा एक पॉईंट पंधरा अंश सेल्सिअस जास्त असण्याचा अंदाज आहे, ज्यामुळे दोन हजार पंधरा पासूनची आठ वर्ष रेकॉर्डवरील सर्वात उष्ण होतील असे जागतिक हवामान संघटनेने एका अहवालात म्हटले आहे. World Meteorological Organization Provisional State of the Global Climate दोन हजार बावीस या शीर्षकाच्या अहवालात म्हटले आहे की समुद्र पातळी वाढीचा दर एकोणावीसशे त्र्याण्णव पासून दुप्पट झाला आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पेक्ट्रम Academy चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.